आ जाओ.
तू पहिले मराठी बोल.
जाओ ना.
तू पहिले मराठी बोल.
क्या नहीं बोला तो क्या करेगा?
तू नहीं, तू पहले.
क्या करेगा?
हाँ, ठीक है ना, क्या बताएंगे ना.
क्या करेगा? क्या करेगा?
बताएंगा मैं क्या करने का. ठीक है, कोई बात नहीं.
थांबा, बाया बाया.
तू मराठी बोलत नाही ना, ठीक आहे. तू मराठी बोलत नाही ना, करतो काहीतरी. तू मराठी बोलत नाही ना, तू मराठी. हे लेडीज आहेत, हे लेडीज आहेत, यांच्याकडून 5 रुपये घ्यायला आहे, सूचे 5 रुपये घ्यायला आणि मराठी बोलत ठीक आहे, आणि मराठी बोलत नाही म्हणते.
जाओ, लेडीज के 5 रुपए लगते.
ठीक आहे, काहीच हरकत नाही.
चला.
फ्री नाही आहे हे मुत्रीघर.
इथं नांदेड बसस्थानकला आहे आणि हे जे इसम आहेत ते लघवीसाठी 5 रुपये मागत आहेत. आता यांची कंप्लेंट करणारच आहे मी. पण तुमचं नाव काय? नाव सांगा तुमचं.
क्या तू क्या साहेब है?
नाम बता.
कुछ नहीं नाम है.
खुद नहीं ना, तुम्हारा कंप्लीट हो जाएगा. तुम पैसे ले लेना.
जाओ ना.
एक नंबर का.
जाओ ना.
एक नंबर के लिए पैसा ले रहे हो तुम.
यार, क्या कर रहा है?
करता मैं क्या करता करता तुम.
आ जाओ.
तू पहिले मराठी बोल.
जाओ ना.
तू पहिले मराठी बोल.
क्या नहीं बोला तो क्या करेगा?
तू नहीं, तू पहिले.
क्या करेगा?
हाँ, ठीक है ना, क्या बताएंगे ना.
क्या करेगा? क्या करेगा?
बताएंगा मैं क्या करने का. ठीक है, कोई बात नहीं.
थांबा, बाया बाया.
तू मराठी बोलत नाही ना, ठीक आहे. तू मराठी बोलत नाही ना, करतो काहीतरी. तू मराठी बोलत नाही ना, तू मराठी. हे लेडीज आहेत, हे लेडीज आहेत, यांच्याकडून 5 रुपये घ्यायला आहे, सूचे 5 रुपये घ्यायला आणि मराठी बोलत ठीक आहे, आणि मराठी बोलत नाही म्हणते.
जाओ, लेडीज के 5 रुपए लगते.
ठीक आहे, काहीच हरकत नाही.
चला.
फ्री नाही आहे हे मुत्रीघर.
मुत्रीघर महिलांसाठी फ्री आहे का नाही आहे? हा? आणि ते कसं काय माजूरपणा करायला? ते कोण आहे ते? उद्या तर मी कंप्लेंट करणार त्याच्यावर. आणि मराठीमध्ये बोलत नाही म्हणला, हिंदीमध्ये बोलणार म्हणला, आणि तुमच्या काय होते ते करा म्हणला. हा, त्याला मी उद्या राज ठाकरेचा दणका दाखवतो का आहे ते. आणि तुम्ही सांगा मला, फ्री आहे की नाही महिलांसाठी? एक तर लहान लहान लेकरं आहेत आणि महिलांसाठी फ्री आहे. ते हरामखोर कोण आहे त्यांना चला, तुम्ही कोण आहे, चला.
येऊ द्या एक मिनिट थांबा जरा, जाऊ आपण. 2 मिनिटं, 9:30, 2 मिनिटं थांबा.
त्याला राज ठाकरे दणका दाखवतो काय आहे ते, कसं राहते ते. मराठी येथे येऊन मराठी बोलत नाही. कुठला होय ते? ते कुठला होय?
सिक्युरिटी काय करते हो? एवढ्या भानगडी करते कस्टमर सोबत ते.
हो साहेब, जरा बघा त्याला.
रात्रीचे 9:30 वाजले.
बायासाठी फ्री आहे की नाही मुत्रीघर? फ्री आहे ना बायासाठी, लेकरासाठी?
मुत्री मुत्री.
ते आम्हाला काय माहित नाही.
हा, ठीक आहे ना, काय हरकत नाही. तुम्हाला माहित नाही ना, ठीक आहे ना, काय हरकत नाही. उद्या
आम्ही इथं
फ्री आहे न आहे, मराठी बोलते न बोलते, त्याला सांगतो उद्या कसं राहते ते.
याला बोलवा बरं त्या बाथरूमवाल्याला.
एक तर 9:30 वाजले, महिलांना इथं तिथं लाईट सुद्धा नाही तिथं.
का काय आहे ना?
आणि ते महिलांसाठी 5-5 रुपये घ्या.
इधर आया, मारते नहीं इधर. क्या बोला?
क्या?
मराठी.
मॅटर सांगा, काल काय झालं?
नहीं, ये बात नहीं बोले.
लेडीज को गाली देता?
नहीं सर.
तू मराठी बोलतो की नाही?
जी बोलता.
मराठी येते की नाही तुला? मराठी नहीं बोलता, जा बोलता.
जी नहीं.
क्यों बोला फिर?
जी ये बात कहाँ बोले?
मराठी आती नहीं?
प्रेमानं प्यार से अगर बोलते तो छोड़ देते ना हम.
त्याला अगर म्हणला असता मेरे को मराठी नहीं आती, मैं सीख रहा, तो तेरे को आती थी क्या? हाँ, इतकी दादागिरी, इतकी इतकी मस्ती आली का रे तुला बाहेर?
वीडियो में बहुत बाहेर.
माफी माग, माफी माग.
आता आता फक्त माफी मागायची.
त्याला मागू द्या त्याला.
बोला बोलले का?
ए दस्ते आणा. मारते नहीं, आप कोई नहीं मारता.
जिस विश्वास तुम इसको बोला वो विश्वास पाहिजे, तू इसको पहिले मारेगा खाली इसने माफी मांगना.
मैं तुम्हारे विश्वास
माफी मांगना खाली इनको.
मारना, मी मारणार. ए, मार, मार. ए, दस्ते आणा.
मराठी बोल.
बाहेर नाही, बाहेर.
फिर भी कुछ
मैं बुलाता ना.
इथे, इथे, इथे,
मैं बुला के दिया ना भैया.
हे आणले. ज्या विश्वासात तू आम्हाला बोलला ते विश्वास आमच्यावर ठेव, आम्ही आता मारत नाही. विषय संपला. तू आता आहे, ते येऊ दे. माफी मागू.
चांगली माफी माग मराठीतून. आपण शिकू त्याला मराठी.
ए मामा.
पाय पडू नका. पाय पडू नका.
ए मामा.
अरे नहीं मारता रे भाई.
मारते नाही आप.
अगर
मैं लेके चलो ना भैया, तुम चलो बोला.
नहीं मारते, अभी नहीं मारते.
चलो चलो आप भैया, मैं बुला के लिया तुम कैसा है?
अभी नहीं मारते.
हाँ भैया.
त्याला त्याला दस्ती घाला.
आपल्या पण एक प्रश्न.
त्याला मराठीत सांगा माफीच.
इकडे इकडे.
मराठी येत नाही बा.
व्हिडिओ डबल चालू.
जोरात म्हणा, जोरात म्हणा.
मी मराठी माणसाची माफी मागतो, माणसाची माफी मागतो. मी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो. मी राजसाहेबांची माफी मागतो. याच्यानंतर चूक होणार नाही, पण याच्यानंतर माझ्याकडून अशी चूक होणार नाही. हा, मराठी शिकशील ना? शिकतो की नाही? दमादमानं शिक. आता नंतर जर आरमूट बोलला कोणाला तर लई मारतो बेट्या.
आरमूट बोलायचं नाही जे भाषा आहे.
उन्होंने भी एडमुट था भैया.